इतका का प्रेमळ आहेस रे शाहरूख? कभी हा कभी ना हा सिनेमा एकूण तीन वेळा पाहण्यात आला आहे. तीनही वेळा वाटत राहतं का तू इतका निरागस, कमाल, अद्भुत आणि प्रेमळ आहेस शाहरूख. कभी हा कभी ना हा नव्वदच्या दशकातला एक सुंदर, साधा पण मनाला भिडणारा दर्जेदार चित्रपट आहे. या चित्रपटात शाहरुखने एका जरा विचित्र, खोडकर आणि अर्धवट यश मिळवू शकलेल्या मुलाची गोष्ट रंगवलेली पाहायला मिळते आहे. तो या सिनेमात एका बँडमध्येच काही ना काही चांगले उद्योग करत असतो आणि यात त्याला त्याची बालमैत्रिणीवर आवडत असते. पण प्रेमकहाणी इतकी साधी सरळ असेल तर तो सिनेमा कसला मुळात? आपल्या हिरोची प्रेयसी मात्र दुसऱ्याच व्यक्तीवर प्रेम करत असते. आज बॉलिवूडपटांनी अशा त्रिकुटी प्रेमावर ढिगभर फालतू सिनेमे काढलेत, त्यातल्या एकालाही या सिनेमाची सर नाही. विशेषतः हा सिनेमा आजच्या चालत्या घडीला जास्त रिलेटेबल वाटतो. आपल्या हिरोची गोष्ट आहे थोडी संघर्षमयी वाटचालीची. त्याचे मनातल्या चांगुलपणासोबत चालणारे गैरसमज, अपयश आणि शेवटी त्याने स्वतःला शोधण्याची गोष्ट, जी खूप सुंदर आणि वास्तववादी पद्धतीने मांडली गेली आहे. शाहरुख खानने खरंतर या कथेतल्या नायकाच्या भूमिकेत जीव ओतला आहे हे म्हणणं वावगं ठरणार नाही. हा सिनेमा त्याच्या करिअरमधला सर्वात सहज, नैसर्गिक आणि मनापासून केलेल्या कामांपैकी एक म्हणता येईल असा आहे. त्याच्या पात्राचा बालिशपणा, प्रेमातील वेडेपणा आणि पुढे त्याचे जीवनातील करिअर दृष्टिकोनाचे समाजाच्या दृष्टिकोनातले अपयश हे सगळं प्रेक्षकांपर्यंत पोहोचतं. या चित्रपटातून जो मार्मिक संदेश मिळतो मला तो प्रचंड आवडतो. वैयक्तिकरित्या तरी हा चित्रपट आपल्याला सांगतो की प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही तरी आयुष्य पुढे जातच. फक्त पुढे स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे आणि स्वतःचा मार्ग शोधला पाहिजे. कभी हा कभी ना हा एक साधा वाटणारा पण अतिशय हृदयस्पर्शी असणारा चित्रपट आहे, मी तरी इतकं म्हणेल. यश आणि अपयशाच्या मध्यावर उभ्या असलेल्या तरुण पिढीला तो आजही तितकाच सुसंगत वाटू शकतो यात शंका नाही. खासकरून प्रेमातून जात असलेल्या प्रेमवीरांनाही. प्रताधिकार अंशुलिखित.